एलिफंट आहेत.
तू आहे का? दोन आहे.
हे बघा एलिफंट.
दोन, येस.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे सुट्टी, तर आज आम्ही विचार केला का मम्मीला कुठे घेऊन जाऊ शकतो म्हणजे, आणि मम्मीला कशामध्ये इंटरेस्ट आहे हा आम्ही विचार करत होतो. आणि मला तर माहिती आहे मम्मीची आवडीनिवडी, तर तिला असे वेगवेगळे प्राणी बघायला खूप आवडतात. तर फ्रान्समध्ये खूप छान असं झू आहे आणि मी हे खूप अगोदर शेअर केलं होतं, 3-1 वर्ष झाले असतील, 3-4 वर्ष झाले असतील. तेव्हा परिबेलांना खूप खूप छोट्या होत्या आणि मम्मीला त्या गोष्टी बघायला इंटरेस्ट आहे आणि इथल्या सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत आणि खूप टाईप्सचे इथे आपल्याला ना प्राणी बघायला मिळतील. आणि म्हटलं चला मग आज आपण तिथे जाऊया आणि दिवसभर तिथे असूया, वेगवेगळे प्राणी बघू, मस्त एन्जॉय करू, टाइम स्पेंड करू. आम्ही सगळे नेहमीसारखं तयार झालेलो आहोत. हे बघा परिबेला, मम्मी, मी, मनोज, आम्ही तयार झालेलो आहोत. थोडंसं स्नॅक्स सुद्धा आम्ही कॅरी केलेलं आहे. आता आम्ही निघत आहोत आणि जायला आपल्याला 40-45 मिनिटं लागणार, डिपेंड्स आता ट्रॅफिक किती आहे. तर ट्रॅफिक कमी असेल तर लवकर पोहोचू, ट्रॅफिक असेल तर थोडा वेळ लागू शकतो. आणि संध्याकाळी 6:30 पर्यंत झू चालू असतं. तर चला निघायचं mummy, excited? Let's go, let's go. चला. खूप वारा सुटलेला आहे आणि आजचं जे टेम्परेचर आहे 30 डिग्रीज आहे, पण वारा इतका जबरदस्त सुटलेला आहे, तुम्हाला मी दाखवते. आणि ऊन होतं मस्त कडक पडलेलं, आता थोडंसं आबूट आलेलं. मला असं वाटतं असंच ठीक आहे, जास्त एकदम कडक ऊन असलं तर मग थोडंसं चालायला तुम्हाला माहिती आहे डिफिकल्ट होतं. 40-45 मिनिटांमध्ये तर पोहोचून जाणार आहोत. आणि मम्मी कधी गेली होती मम्मी झूला?
मी परी एवढी असताना ना पप्पा घेऊन गेले ते मला राणीच्या बागेत.
तुझे पप्पा घेऊन गेले होते का?
हो, आम्ही सगळे गेलो होतो.
हा ना.
हा,
मग तेव्हा बघितलं होतं तू ना?
तेव्हा पाहिले होते ते प्राणी तिथले.
आता तर खूप चेंज झालं.
आता ते राणीच्या बागेत किती वर्ष झाले?
किती वर्ष झाले? तू परी एवढी होती म्हणजे?
मला असं वाटतं परी म्हणजे आता मला वाटतं 40 वर्ष झाले.
40.
40 वर्ष, 40 45, 40-45 वर्ष झाले.
40, 45 वर्ष झाले.
आता तिथे काय चेंज झालं काय माहिती नाही, कधी गेलोच नाही तिथे ना.
हा, त्याच्यानंतर आपल्याला कुठं काही तिथं जाणं झालंच नाही.
परत परत जाणं झालंच नाही तिथे.
हो ना. मम्मीच्या आवडीचे गाणे लावलेले आहे आम्ही, हो ना, लता मंगेशकर यांचे. आणि फ्रान्स बॉर्डर लागलेली आहे, 10 मिनिटावर फ्रान्स बॉर्डर आहे आणि बेल्जियम बॉर्डर, जर्मनी बॉर्डर. पण आपल्याला पोहोचायला लागणार आहे अर्धा तास. मग असं बघितलं ना तर 40-45 मिनिटं लागतील आपल्याला तिथे पोहोचायला. आणि ट्रॅफिक नाही आहे आज जास्त. आणि वेदर पण चांगला आहे. आणि आम्ही मध्ये थांबलो होतो शॉपजवळ, म्हणजे वॉटर बॉटल्स वगैरे घेतले, कारण की आता थोडं चालायचं आहे तिथे जेव्हा आपण झूमध्ये जाणार तेव्हा. आणि मग थोडं पाणीसुद्धा कॅरी करावं लागतं आणि तहान पण खूप लागते, कारण की आता उन्हाळा आहे म्हणून. आणि मोस्टली समरमध्येच ॲक्च्युली ना असं झू बघायला ना चांगलं वाटतं, कारण की सगळे प्राणी आपल्याला बाहेर दिसतात, फिरत असतात, बसलेले असतात. पण आपण एकदा गेलो होतो आता जर्मनीला, तेव्हा विंटर चालू होतं.
तुझ्या बर्थडेच्या वेळी फ्रँकफर्टला ते ॲनिमल्स बाहेरच येत नव्हते.
माझा बर्थडे, हा माझ्या बर्थडेच्या वेळेस गेलो होतो नोव्हेंबरमध्ये, तुम्हाला माहिती आहे. आणि खूप कमी दिसले आम्हाला ॲनिमल्स. त्याचं कारण हे का
कवर्ड जे होते ते बॉक्समध्ये तेच दिसले.
हो तेच दिसलं आणि मग बाकीचे काय जास्त दिसले नाही, कारण की थंडी होती आणि कोणते जास्त ते ॲनिमल्स बाहेर आहेत.
माहिती का, आपण मध्ये होतो ना, तेव्हा आपल्याला ट्री भेटलं होतं, ते आम्ही होतं आणि बरं होतं, मागं स्क्वेअर दिसलं.
हा. <laughs>
ते आपण त्याच्या बसतो चेअरवरती.
हा, तू काय घेतलं? कॅमेरा घेतला का? का फोटोज काढणार आहे?
त्यामुळे फोटो काढायची तिला.
अरे बापरे, तू ॲनिमलचे फोटोज काढणार आहे? गुड.
आपण ॲनिमल अमेझॉन मधून आणलं होतं.
<laughs> अमेझॉन वरून आणलं होतं, सगळं लक्षात राहतं त्याच्या. चला आता पोचतो आणि तुम्हाला सुद्धा घेऊन जा. तर आपण फ्रान्समध्येच आहोत. पण इथली घरं, इथलं नेचर हे असं छान वाटतं मम्मी, नाही का? असं आलेलं आहे. पोचलो आहोत आता आपण, 2 मिनिटाच्या अंतरावर आहे. आम्ही जस्ट पोचलो, 1:30 वाजलेले आहे आता. आणि हा आजूबाजूचा परिसर किती छान आहे ना मम्मी, भरपूर असे छान. आणि चेरीसचे झाडं दिसले आम्हाला खूप, आणि मम्मीला सुद्धा दाखवलं मी.
मी पंख सारखीच आहे गं,
फायनली आम्ही पोचलो आणि या झू पार्कचं नाव आहे एम विलेज झू पार्क आणि हे आहे फ्रान्समध्ये. आणि यायला आम्हाला 45 मिनिटं लागलेले आहेत. आणि इथे जेव्हा येतं ना तुम्हाला आजूबाजू, तुम्हाला माहिती आहे आपण झूला आलो म्हणजे आजूबाजूला खूप जास्त ग्रीनरी आणि खूप सारे इथे रेस्टॉरंट आहे, स्नॅक्स सेंटर आहे आणि छोटे छोटे कॅफे सुद्धा आहेत. म्हणजे हे बाहेरचे जेव्हा आपण एंट्री करतो त्याच्या समोर तर आहेच, पण आतमध्ये सुद्धा असतात आणि भरपूर लोक आम्हाला दिसत आहे आता. आणि गाडी पार्क करायला ॲक्च्युली जागा नव्हती, कारण की गर्दी आहे खूप. चला आता आपण आतमध्ये जाऊया. चल बाबू.
चला.
तिकीट्स वगैरे आम्ही ऑलरेडी ना ऑनलाईन बुक केले होते. इथे आल्यानंतर सुद्धा आहे ना तिकीट घेऊ शकता, पण ऑनलाईन घेतलं ना तर मला असं वाटतं बरं वाटतं, बरं राहतं, कारण की क्यू मध्ये थांबायची गरज पडत नाही म्हणून.
इथे मुंगूस आहे, मला दिसलं. जस्ट आम्ही आतमध्ये आलो आहोत. आणि लहान मुलं असतील ना घरात, त्यांना नक्की व्हिडिओ दाखवा. <laughs> चल दुसऱ्या ठिकाणी जाऊया आपण.
हे नोस कसे अरे काय
कसं नोसे?
अरे
अमेरिकन कोट्टी.
साऊथ अमेरिकन पट्टी.
ते गेलं ते पळायला. चला पुढे बघूया, मोठे ॲनिमल्स बघू आपण.
हा चला चला. इथे बियर आहे. झोपेला आराम करताय. थकले थकले थकले, अरे थकला म्हणून.
तिकडे एक, इकडे साईडला एक आहे.
ते रन रन करून.
हा रन रन करून
तो
रन करून
का?
इकडे बघतोय बेला, तुझ्याकडे बघतोय तो.
टाकला का तो?
हे जीभ काढली, ते जीभ काढली बघ ते.
ते बघतोय ते बघ कसं करतो ते.
C'est la femelle.
जीभ दाखवतो कोमल ते. झोपला तो बघ परत.
अरे
नाही, तो कसं करतो बाई या. तो तो.
यांची सगळ्यांची झोपेची वेळ झालेली वाटतं. इथे झोपेले. इथे पण लायन आहे झोपेले. हे बघा दोन आहे इथे,
हे खाली पण आहे.
इथे एक समोर ते मंकीज आहे इथं वरती.
बेबी गोरिल्ला आहे. बेबी गोरिल्ला आहे.
हे बघ इथे समोर बघते बघ.
1 2
एक दोन वरती बघ किती खाली पण एक इथे. ते बेला आला बघ तो, आला तो तिकडे, आला तो समोर आला तो.
हा ना वरती
हा
गेले गेले गेले.
चल चल चल, आपण इकडे बघ.
मी पप्पा
परी बेला गेलेले आहे आतमध्ये.
अरे इथे पण, तिकडे पण मध्ये मध्ये मध्ये.
इथे आत येऊ शकतो. आणि इथे बकऱ्या आहेत.
हे बघ ते मेंढरे आहे का?
बकऱ्या आहे ग. इथे परी बेला गेले तिथे आत.
अगं बकरे हे काय मेंढरे आहे का काय?
बसले.
पहिला हात लावला तुम्ही त्यांना?
हात लावला का?
मारायची बिरायची शिंग नाही.
नाही का? नाही कर. हा लाव. हा
घाबरायला काय?
काय नाही घाबरायला. परी गेली तिथे. परी
Oui, prends l'escalier, Solène, je suis là. Tu peux prendre l'escalier. Papa, il est là, Solène.
ए बेला आमच्या जवळ आली बघ.
हे बघ आली.
नथिंग, काहीच नाही, काहीच नाही.
तिला वास येतो खायचं काय?
काय बस बस बस
तिला पकडायला
बस चाल. बेला इथे बसलेली आहे. थांब का एक मिनिट. ते आणि इथे आहे परी. इथे कॉइन घेतलेला आहे, आपल्याला इथे टाकायचा आहे.
पप्पा खाली रॉक पडते.
कॉईन टाकलं, चालू होईल आता.
दुसरं बेल फेसवर टाक.
चालू झालं. हे बघा, थांबा. हे घ्या, हे घ्या. हा हा,
थांब उतरू.
असं वाटतं रिअल मध्ये परी, रिअल मध्ये वाटतं ते.
हात लाव, हात लाव ना, हात लाव ना, काय नाही होत.
<laughs> हे वेला चालू <laughs> कसं झालं? हा,
रिलच वाटते. हा,
रिअल वाटतंय. हे आता पार्क झालेलं आहे, हे बघा. आणि इथे हे पाणी आहे. जा ना मम्मी तिकडनं ये. असं खूप नवीन ऍक्टिव्हिटीज आहे. मम्मी बघा, गार वाटतंय ना मम्मी? <laughs> संपलं संपलं संपलं.
हा ना.
छान वाटत होतं ना?
पुन्हा अंगावर नाही का एकदम गार गरम झालं का मस्त त्याच्यातून एंट्री करायची नाही का?
गार वाटत होत. हो ना.
हो.
हे अगोदर 2-4 वर्ष, हा 4 वर्षापूर्वी पार्क नव्हतं मम्मी.
ए इकडे चालू आलं इकडे.
आता बघ हे मोठं पार्क बनवलं असं.
ए इकडे चालू बेल आहे.
परी जा, तुमचं संपलं? आई छान वाटतं मम्मीला पण. वेला ये. हे कांगारूज आहे.
कांगारू सारखेच येते वालाबीज.
हा हा, कांगारूज नाही आहे,
पण कांगारूच्या फॅमिली मधलेच असं म्हणू शकतो आपण.
वालाबीज आहे. हो, वालाबीज.
नका असं नका करू परिवार.
हा,
काही वाईट
काहीतरी खायला आहे का?
ते काय झोपले काय इथे?
काही नाही आपल्याकडे.
बाबा, ती बॅग
तिथे भरपूर आहे त्यांची फॅमिली.
चल मम्मी त्या साईडला जास्त आहे, चल.
तिकडे चल त्या बाजूला.
हा, Bless you Bela. Pelican freeze आहे बघा, किती छान आहे.
पेलिकन
आता तर इथून तर अजून छान छान दिसेल ऍक्च्युली. इथे याच्या पुढे गेलो ना आपण तेव्हा.
वुल्फ नाही ग.
हो ना, व्हाईट कलरचं वुल्फ आहे बघा. हो ना, हे बघ समोर सगळे व्हाईट आहे इथे.
हा, इथे भरपूर आहे बघ.
हो ना, इथे भरपूर झोपलेत ते.
व्हाईट स्नो वुल्फ आहे. बेला खाणार का?
खाली जाऊ आता आपण, एक्वारियम आहे खाली.
बेला खाणार का?
काय खायचंय? हे पेंग्विन बघा किती जवळ आहे.
वास कसं येतो ना एकदम माशाचा आता.
स्मेल येतं खूप असं स्ट्रॉंग.
किती जवळून ते ऍक्च्युली ते बघतात ते आपण काय देतोय का त्यांना खायला. ते छोटे छोटे फिश त्यांना देतात ना मम्मी खायला. तर एक फिशचा स्मेल येतो ऍक्च्युली, खूप स्ट्रॉंग स्मेल येतो फिशचा.
त्याचं पण येतो.
हो, तिथे छोटे छोटे फिश पण दिसले मला समोर.
त्यांना हा
हा,
दिसत ना ते आम्हाला पतंग घेतात.
त्यांना रिंग पण घातली बघितले त्यांच्या ह्याच्यामध्ये
हो,
हा
विंग्स मध्ये
ते नंबर्स वगैरे असतात ना सगळं.
स्कॅन करण्यासाठी, ट्रॅक करण्यासाठी.
नाही म्हणजे ते असं फ्लाय करतात त्यांना फ्लाय करत नाही आणि ते कुठेतरी नाही जाणार.
अच्छा ओके चला.
हे काय आहे?
त्याला लॉवलँड तापीर म्हणतात.
मॅमथ आहे का?
नाही नाही, लॉवलँड तापीर म्हणतात त्याला.
मॅमथ लावड लाव लोलन टापीर.
लॉवलँड टॅपर
एकटाच आहे तो.
एकटाच आहे आणि ते वेगळंच होतं थोडस ना.
फिर बाबा
समोर ब्लू कलरचे पॅरेट्स आहे आणि ते वर्ल्ड मधले लार्जेस्ट पॅरेट्स आहे.
ते असे दिसतात इथे, त्या ग्लासमध्ये व्यवस्थित दिसत नाहीये.
दिसत नाहीये पण तो एकदम असा ब्लू का पहिल्यांदा आपण नॉर्मली बघतो नाही का, ग्रीन मध्येच आपल्याला माहिती आहे ग्रीन किंवा लाईट असं येलोइश, पण एकदम असं नेव्ही ब्लू कलर आहे आणि एकदम भारी येते.
आहे ना, आहे ना मोठे किती मोठे, इथं मोठे मोठे येते
आणि ते झू मध्येच आल्यानंतर आपल्याला बघायला मिळतं नाही का.
ब्लू कलर, ब्लू कलरचे आहेत ते.
म्हणजे फ्रान्स मधलं हे जे आहे ना झू आहे ना ऍक्च्युली ते खूप फेमस आहे.
काय
ब्लेस you Babu.
Snake.
Snake type होता एकच एकच.
आता बघ कसला आवाज येतोय, बघूया चला.
काय आहे काय माहिती आहे? अरे ते स्नेक होता.
हा का,
असंच बोलते ती.
असं स्नेक बी असं ओपन नाही करत ठेवत तरी. ते बांबू ट्री आहे बघ मम्मी.
हा इथे फोटोज काढले होते आपण आणि इथेच मध्ये ना ते हे होते फ्लॅमिंगोज होते ना.
हो, इथेच काढलं होते बांबू. हा हो, पण हे बंद केलं वाटतं.
हा पण आता
हो बंद केलंय, काहीतरी काम चालू आहे तिथे.
अरे बापरे मम्मी बघ, किती कलरफुल आहे बघ.
<laughs>
फोर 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 कलर्स मध्ये.
Scarlet macaw.
आता आम्ही चाललो आहोत अमेझॉन जंगलच्या आत. चला, तिथे आहे फ्लेमिंगो. हे बघ mummy, बघ किती भारी बघ, कलर बघ ना.
Chilean flamingo. ए डक कुठून आला?
हे बघ, हे बघ, हे बघ, कसं वाटतंय का कलर बघितलं मम्मी,
डक डक कुठून आला?
किती सुंदर कलर आहे बघ ना.
किती सुंदर.
ऑरेंज कलर आहे ना ते, ऑरेंज आणि लाईट अबोली कलर आहे थोडस लाईट.
हो ना, एकदम ऑरेंज आणि अबोली कलर आहे. मग तुम्हाला जाऊन दाखवते.
डक कुठून आले?
हा
कुठून आले?
हा, ते पण असतील ना ग त्याच्यात.
किती छान आहे ना इथे.
तो पण झोपलेलाच आहे. त्यांचा दुपारी झोपायचा टाइम असतो 1 ते 4.
दुपारचं <laughs>
नंतर उठतील ते.
किती छान आहे कलर ना मम्मी, मस्त आहे बघ ना. तुम्हाला अजून जवळून दाखवते मी, एकदम जवळून दाखवते बघा. ते एलिफंट दिसलेलं आहे समोर.
आपण ज्यावेळी 3-4 वर्षापूर्वी आलो होतो ना,
4 वर्ष 2021 ला आलो होतो आपण वाटतं.
तर आपण काहीतरी घेऊन आलो होतो खाण्यासाठी, तर आपण इथे बसलो होतो, इथे काय इथे आणि खात होतो.
हा हो, एलिफंट आहेत.
तू आहे का? दोन आहे,
हे बघा एलिफंट.
1, 2.
ते
दोन. यस,
मामा
इथे दोन्ही कासवांची तर मारामारी चालू आहे.
इथं काहीतरी रेड रेड झालं. हे इथं काहीतरी रेड रेड झालंय.
तिकडनं पण एक आला समोरून बघा.
वेगळ्या ग्रुपचा असेल. आता झालं शांत आहे त्यांचं.
ते नंबर्स लिहिले बघा ते 10 परत 93 63. त्यांना कळालं आपलं मारामारी बघताय लोक, सगळे लोक बसले शांत.
<laughs> सगळेजण थांबले होते मारामारी बघायला.
दुसरीकडे आलं ना तर ते शांत.
त्यांचा ग्रुपचा बॉस आला असेल ना.
हा माहिती शांत बसले.
लय शांत बसले.
चला पुढे बघू.
चल.
पप्पा माशी येते माझ्या नुसतं नाकामध्ये.
इथे काय बेला?
मोठीला झाला.
हा, इथे पण जास्त आहे. हा, तिथे जास्त टर्टल्स आहे.
बघितलं परी वेळेत बघितलं का जिराफ?
किती जवळून दिसतंय बघ. लोक तिकडनं पण बघताय ना जवळ. तिथून जाऊ आपण म्हणून.
इथे खाली डिअर आहेत, हरिण, इथे ऑस्ट्रिच, तिकडे काय आहे जिराफ, तिथे अजून काय वेगळे आहेत,
Ostrich. Ostrich. Oh, there's an ostrich.
आता झालेला आहे आईस्क्रीम ब्रेक आणि आम्ही सर्वांनी आईस्क्रीम घेतलेली आहे. मम्मीने घेतलेला आहे मँगो फ्लेवर, परीचा मिक्स फ्लेवर आहे.
खूप छान लागतीये. बसा.
ट्विस्टर,
मी थोडं ट्राय करू.
आणि डोनट आईस्क्रीम आहे परीची. <laughs> आणि इथे माझी. हा
मला ठीक आहे.
ठीक आहे, आता गरम पण होतं, लवकर लवकर खाऊन घेऊ, नाही तर ते मेल्ट होऊन जाईल.
इथे समोर रायनो आहे.
आईस्क्रीम खाऊन झाली आमची, निघालो आम्ही. आणि अगोदर कॉफी घ्यायचा विचार झाला होता आमचा, पण एवढं गरम होतंय मग कॅन्सल केलं. मग आता बरं वाटतंय. आणि ऑलमोस्ट आम्ही सगळं कव्हर केलेलं आहे. काही ठिकाणी बघत होतो पण तिथे ॲनिमल्स दिसत नव्हते आणि काय होते तर ते झोपलेले होते.
झोपले होते.
पण आता जेवढे आम्हाला दिसत आहे तेवढे मी तुम्हाला दाखवते.
हम्म.
4 वर्षापूर्वी जेव्हा आलो होतो तेव्हा खूप जास्त दिसत होते. मे बी मला असं वाटतं आपण लवकर पण आलो होतो तेव्हा, 11 साडेअकराच्या दरम्यान आलो होतो.
दुपारची वेळ आहे ना.
पण आता आम्ही जेव्हा इथे पोहोचलो तेव्हा 1:30 वाजला होता. आणि पण छान वाटलं. मग मी तुला कसं वाटलं हे?
छान वाटलं एकदम मस्त बघून, वेगवेगळे प्राणी बघून खूप भारी वाटलं.
हा ना, तू जेव्हा गेले असेल तेव्हा बघितलं त्याच्यानंतर.
बापरे, ते आपलं एकदम वेगळं होतं बापरे, ते एकदम लहानपणी.
हा आता तर ही इथलं हे तर
हे इथले प्राणी सगळे नाही का, छान होते इकडचे पण प्राणी.
मस्त वाटलं ग्रीनरी.
ते पोपट पण इतके भारी होते ना, एक ब्लू कलरचे होते, एक लाल कलरचे, परत ते बगळे आणि आणि मिक्स कलर होते त्याच्यामध्ये.
हा ना, ब्लू कलर नाही, एक ब्लू कलर, एक ब्लू कलरचे होते आणि एक आहे ना 4-5 कलर मिक्सचे होते.
आणि ते बगळे पण होते ना, हा ते पण असे ते अबोली कलरचे होते, शेपटी त्यांचे अबोली कलरचे होते डार्क, आणि ते लाईट कलरचे होते.
फ्लेमिंगो ना. ते पण अच्छा ना, अबोली कलरचे.
छान वाटत होतं.
आणि आता आईस्क्रीम खाल्ली तर आम्हाला बरं वाटतं. किती गरम होतं ना, खूप गरम होतं आज.
गरम होतं ते खूप. आईस्क्रीमच खाऊ म्हटलं आपण सगळे.
हो ना. आणि आजचं जे तुम्हाला सांगितलं 30 डिग्रीज आहे, पण हीट करते मध्ये ना असं थोडंसं अशी सावली आली होती तर आम्हाला असं वाटलं बरं आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे असं कंटिन्यू फिरलं तर दमायला होतं आणि ऊन पण असतं. पण आम्ही काय करतो माहिती का, थोडंसं बसतोय, ज्यूस पितोय, थोडंसं खातोय आणि परत चालतोय आणि परत बसतोय, परत खातोय, थोडंसं रेस्ट करतोय.
बसतो थोडे एका ठिकाणी.
तसंच होतं, कंटिन्यू बघूच शकत नाही. आणि इतक्या लहान मुलांना आणलेलं आहे, तुम्हाला सांगते 3-3 4-4 महिन्याच्या मुलं तर आहेच, किंवा न्यू बॉर्न बेबी सुद्धा आहे, 2-2 3-3 वर्षाचे लहान मुलं आहे, ते पण बघत आहे आवडीने, जेवढे पण ॲनिमल्स दिसत आहे तेवढे. पण ते त्याच्या मागे हेच का एवढं म्हणजे मुलांना घेऊन येतात, एक वेगळी ॲक्टिव्हिटी, थोड्याशा प्राण्यांबद्दल आहे ना थोडी वेगळी माहिती मिळते, बघायला मिळतात.
हम्म
आणि मला असं वाटतं चांगलं आहे. आणि समरमध्ये हे चांगलं आपण जाऊन बघू शकतो. असं स्नो वगैरे पडतं तर कोणी एवढं येत नाही, मोस्टली काही ठिकाणी बंद सुद्धा असतं. इथे पण काही जे बाहेर आहे इंडोर असेल तेच ओपन असेल, बाकीचं हे आउटडोअरचं सगळं बंद असेल. तर चला आता आम्ही थोडंसं बघून मग घरी जाण्यासाठी निघालो. आणि आता 4:30 झालेले आहेत, तर आम्हाला येऊन 3 तास झाले मम्मी, आम्हाला येऊन 3 तास होऊन गेले, कळालं सुद्धा नाही.
मी दिसलं नाही तर मागे. अगं काय करतोय तो?
निघालो आम्ही आणि आता बरोबर वाजलेले आहे 5. बाहेर निघेपर्यंत घरी पोहोचेपर्यंत 1 तास लागेल आम्हाला, म्हणजे 6 वाजतील बरोबर आहे ना मम्मी?
हम्म.
दमलो आता सर्व. आणि गाडीमध्ये मला माहिती तुम्ही तुमच्या तिघांना झोप लागून जाणार आहे. आणि भरपूर गर्दी होती, खूप गर्दी होती.
हा, निघालो आम्ही आणि आता बरं वाटतंय, असं वाटतं झोपून घेऊ घरी गेल्यानंतर, कारण की खूप जास्त चालणं झालेलं आहे. परी तर बघा एकदमच दमली. काय ग, झोप येते का? जा मागे सर, मागे सर, बेल्ट लावला ना तू, मागे सर. हे झोप. मम्मी पण आता झोपते, मम्मी झोप दमली आता. काय दमली?
हा, थोडं.
आणि बेला पण आहे तिथे, बेला पण आता झोपेल, म्हणजे आता तिघी झोपतीलच. तेच मनोजला म्हटलं आपण आहे ना बाहेर निघेपर्यंत AC चालू करून द्या, कारण की आम्ही जी गाडी पार्किंग एरियामध्ये तर पार्क केली होती, पण एकदम उन्हामुळे एकदम असं गाडी गरम होऊन जाते, तुम्हाला माहिती आहे. आणि एवढं गरम गाडीमध्ये येऊन बसतो ना, इतकं डेंजर होतं ते. मनोजला सांगितलं अगोदर तुम्ही ना AC चालू करून द्या, म्हणजे आपण गेल्यानंतर नॉर्मल राहील ते टेम्परेचर, आणि मग आपण बसल्यावर नंतर आपल्याला काही एवढं काय फील होणार नाही. नाही तर डायरेक्ट एकदम गरम, नाही तर डायरेक्ट गाडीमध्ये बसलो असतो ना, तर मग AC चालू केल्यानंतर मग ते हळूहळू हळू सगळं झालं असतं. आणि आता पोचायला आपल्याला आहे 38 मिनटं दाखवत आहे, 47 किलोमीटर आहे इथून. तरी पण मग 45 एक मिनटं आपण धरून घेऊ, मध्ये ट्रॅफिक वगैरे असेल. आणि घरी गेल्यानंतर काय आरामच करणार आहोत. आणि मग चहा वगैरे घेतला तर घेतला, कारण की आता तरी ना इथे कॉफी काही घ्यायची काही इच्छा झालीच नाही आमची. आम्हाला येऊन अर्धा तास झाला आणि विचार केला काय बनवायचं, तर म्हटलं चला पिझ्झा बनवते. आणि जेवढं पिझ्झासाठी सामान लागतं ते तर घेऊन आलेले आहे. आणि आता 6:15 झाले आणि आल्यानंतर मी विचार केला पीठ मळून ठेवू आणि त्यानंतर थोडासा आराम करू, मग चहा घेऊ आणि मग पिझ्झा बनवायला सुरुवात करू. तर मी अगोदर पीठ मळून ठेवते पिझ्झासाठी जे लागते. नॉर्मली तुम्हाला माहिती मी गव्हाच्या पिठाचा बनवते, पण आज मी विचार केला नाही, प्रॉपर ज्या वस्तूने पिझ्झा अजून छान होतो तर ते यूज करूया, म्हणून मी आता मैदा घेते. कारण की आता गव्हाच्या पिठाची टेस्ट कशी लागते ते तर माहिती आहे आपल्याला. आता मी नॉर्मल याची रेसिपी तुमच्याकडे ऑलरेडी आहे आणि 2-3 वेळेस मी शेअरसुद्धा केलेला आहे का मी घरात पिझ्झा कशी बनवते. आणि काय समजलं नाही आणि सुट्टी असेल तर मग हा पिझ्झा ऑप्शन बेस्ट आहे. पीठ मळून ठेवलं आणि तुम्ही बघू शकता किती छान फुललेलं आहे पीठ. पीठाचं आता साईडला ठेवून देते मी परत. जस्ट मी पीठ दाखवत होते तुम्हाला. आणि आता आपल्याला पिझ्झासाठी जे जे लागतात व्हेजिटेबल्स ते कट करून घेणार आहे. अनियन, कॅप्सिकम, ॲलपनोज. तर परिबेलाला मी चीज टाकून नॉर्मल आपला मार्गरेटा पिझ्झा असतो ना तो बनवणार आहे आमच्यासाठी, व्हेजिटेबल पिझ्झा. आणि आत्ता मी ते कट करून घेते आणि नॉर्मल तुम्हाला माहिती आहे मी पिझ्झा कसा बनवते ना. आम्ही थोडासा आराम केला होता आणि आता बनवायला सुरुवात करते आणि झाल्यानंतरच मी तुम्हाला आता दाखवते.
पिझ्झा बनवून तयार झालेला आहे. बघा, मस्त टेम्पटिंग दिसतो एकदम आणि एकदम मोठ्या साईजचा बनवला. म्हणजे हा माझ्यासाठी, मम्मीसाठी आणि मनोजसाठी आहे. परिबेलासाठी वेगळा बनवलेला आहे मी. त्या दोघी खात आहे आता हॉलमध्ये. आणि असं दोन दोन बनवण्यापेक्षा एकच मोठा बनवला. आता थोडंसं असं गरम आहे ना, थोडंसं वाफ निघून गेली ना, मग आम्ही लगेचच जेवण करायला बसू. आणि हा आहे आपला होममेड पिझ्झा. आणि अक्षरशः असं आत्ता वाटायला लागलेलं आहे, जेवण करून ना झोपून घेऊ, एवढं दमल्यासारखं झालेलं आहे आणि चेहऱ्यावरनं दिसत सुद्धा असेल तुम्हाला. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.